नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे मोहित मोटिवेटेड एक्झाम चॅनल आज आपण बघणार आहोत महा टी, टी म्हणजेच महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार सतरा साली घेण्यात आलेल्या पेपर एकमधील पेपर संच डी भागातील इंग्रजी भागातील प्रश्न मागील भागात आपण दहा प्रश्न बघितले होते आज, आज आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत प्रश्न क्रमांक अकरा इन द ब्लैंक्स विथ द करेक्ट अल्टरनेटिव्ह लायन क्लब फॉग ऑप्शन आहेत कोल्ड कोल्ट सॅग सॅग्नेट टेलिपॉड त्याचं याचं चुकत आहे पर्याय क्रमांक चार टेलिपॉड त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा आयडेंटिफाय विच पार्ट ऑफ द सेंटेन्स हॅज बीन एरर वाक्य हे अकॉर्डिंग टू मी ही इज द आयडियल चूज फॉर परफॉर्मिंग दिज रोल तर ऑप्शन आहे डी बी ए आणि सी तर याचा चूक तर असणार आहे पर्याय क्रमांक चार सी त्यानंतर प्रश्न क्रमांक थर्टीन चूज द करेक्ट पॅसिव्ह व्हॉइस फ्रॉम द गिवन सेंटेन्स सेंटेन्स सम काइंड ऑफ फोर्स वॉज ड्रायवन मी ऑप्शन आय आय एम बीइंग ड्रायव्हन बाय सम काइंड्स ऑफ फोर्स आय वॉज बींग ड्रायवन बाय सम काइंड्स ऑफ फोर्स आय हॅड ड्रिवन बाय सम काइंड्स ऑफ फोर्स सम काइंड्स ऑफ फोर्स ऑफ वेअर बीन ड्रिव्हन तर याचं चुकतं असणार पर्याय क्रमांक एक आय एम बींग ड्रिवन बाय सम काइंड्स ऑफ फोर्स त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक फोर्टी चूज द करेक्ट अँटोमि ऑफ द गिवन वर्ड एडोर ऑप्शन आहे निग्लेक्ट द ओवर पॉवर डिझाईन नोबेल तर याचा चुकत्र असणार आहे पर्याय क्रमांक चार नोबेल त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे फिफ्टीन चूज द प्रॉपर अल आर्टिकल ऑर एक्स इज नो आर्टिकल इज रिक्वायर्ड वाक्य दिलेले आहे सेंटेन्स आहे ही हॅव फिलिंग द ब्लँक्स अवर अँड फिलिंग द ब्लँक्स हाफ फॉर प्ले त्याचा याचं चुकत्र असणार आहे ऑप्शन आहे दे आणि एन अन। सेकंड आहे ॲन अन आणि ए थर्ड आहे अँड अन आणि नो आर्टिकल फोर आहे नो आर्टिकल आणि ए याचा याचं चुकतो असणार आहे पर्याय क्रमांक दोन ॲन अन आणि ए वी हॅव ॲन अवर अँड अ हाफ ऑफ प्ले त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सिक्स्टीन चूज द करेक्ट अल्टेनिड फॉर द गिवन डायरेक्ट स्पीच डायरेक्ट स्पीचचं आहे वाक्य दिलेलं आहे ते आपल्याला चूज करायचं आहे उषा सेड वॉटर बिल्ड वॉटर टॉल बिल्डिंग इट इज ऑप्शन आहेत हे वाक्य सेंटेन्स आहेत उषा एक्सप्लेन दॅट अ वंडर दॅट इट वॉज अ व्हेरी टॉल बिल्डिंग उषा एक्सप्लेन्ड विथ अँगर व्हॉ दॅट वॉज अ बिल्डिंग टॉल उषा टोल दॅट अ व्हॉट अ टॉल बिल्डिंग इथ उषा आस इफ इज वॉज टॉल बिल्डिंग याचं अूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक तीन बो ती आणि सेकंड आणि फोर्थ त्यानंतर प्रश्न क्रमांक सेवन्टीन चूज द मोस्ट सिटेबल वन वर्ड फॉर द गिवन ॲनिमल दॅट अ फीड ऑन इन्सेट ऑप्शन आहेत कार्विनियस ग्रॅमिनिवियस हर्बिवियस इन्सेटिवरेस त्याचं चुकत असणार आहे पर्याय क्रमांक चार इन्सेटिव्ह त्यानंतर प्रश्न क्रमांक एटीन सिलेक्ट द कॉम्बिनेशन ऑफ नंबर सो दॅट अल्फाबेटिकल अरेंज अकॉर्डिंगली वी फ्रॉम अ मेनफुल वर्ड मिनिंगफुल वर्ड खालील जे शब्द दिलेले आहेत त्या आपल्याला एक मिनिंग अरेंज करून मिनिंगफुल वर्ड तयार करायचं आहे बाकी हे शब्द आहेत डी एन डी आर ए ई नंबर दिलेला आहे वन टू थ्री फोर फाईव सिक्स ऑप्शन आहे फाईव्ह फोर सिक्स थ्री वन टू फाय फोर थ्री सिक्स वन टू फाईव्ह फोर थ्री सिक्स टू वन फाईव्ह फोर वन थ्री टू सिक्स तर याचं चुकत्र असणार आहे पर्याय क्रमांक तीन फाईव्ह फोर थ्री सिक्स टू वन त्यानंतर प्रश्न क्रमांक एटीन सॉरी नाईन्टीन ड्रीज द जंबल पार्ट ऑफ विज द लेबल पी क्यू आर एस टू प्रोडक्ट द करेक्ट सिक्वेन्स फॉर दिस गिवन सेंटेन्स एस सेंटेन्स uh, uh, आहे रीडिंग बुक्स फिलिंग द पी पीमध्ये आहे इट इज अ हॅबिट क्यूमध्ये बट ऑल्सो रिला इनलार्ज द माइंड आर आहे बिकॉज इट इज नॉट ऑन इनक्रीज नॉलेज एसमध्ये आहे विच मस्ट बी कल्चरेटिव बाय एवरी डे एवरीबॉडी ऑप्शन आहेत तर पी क्यू एस आर पी एस आर क्यू एस आर पी क्यू पी क्यू आर एस याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन एस आर पी क्यू त्यानंतर प्रश्न क्रमांक ट्वेंटी फाइंड आउट द टर्म फ्रॉम द फॉलोइंग ऑप्शन ऑप्शन आहे अ क्राउड ऑफ पीपल अ फाईट ऑफ बर्ड अ फ्लॉग अप अ कॉलनी ऑफ एंट तर याचं उत्तर हे येणार आहे सर्वच चारी पण बरोबर आहेत हे तर हा प्रश्न परीक्षा विभागाने रद्द केलेला आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट्स करा आणि या पुढील प्रश्न बघ पाहण्यासाठी मोहित मोटिवेटेड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका